आणि कुणबी एक असण्यासाठी पाहिजेत काय पुरावे आम्हाला हेच कळत नाहीये.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर सरकारी स्तरावर वेगानं हालचाली सुरू आहेत. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेली मुदत चोवीस डिसेंबरला संपली आहे. मात्र सरकारकडून कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळाला नसल्याचं सांगत जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीला मुंबईला येणार असल्याचं जाहीर केलंय. परिणामी सरकारच्या हालचालींना वेग आलाय. याच संदर्भात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईत सह्याद्री अतिथीगृह येथे मराठा आरक्षण उपसमितीसोबत बैठक पार पडली. याच दरम्यान दुसरीकडे एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्या गावातून मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली त्या अंतरवाली सराटी गावातील मराठा आरक्षणापासून वंचित राहणार का असा प्रश्न निर्माण झालाय. अंतरवाली सराटी गावात आणि मनोज जरांगे पाटील यांच्याकडे एकही कुणबी नोंद आढळून आलेली नसल्याची माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारलंय. राज्यभरातल्या नोंदी सापडून त्यांना सरसकट आरक्षण द्या अशी मागणी जरांगे पाटील यांची आहे. त्यानुसार राज्यात नोंदी शोधण्याचं कामही सुरू आहे. मात्र ज्या गावात हा लढा उभा राहिला त्या गावात म्हणजे अंतरवाली सराटीत कुणबी असल्याची एकही नोंद आढळून आली नसल्याची माहिती खुद्द तहसीलदारांनी दिली आहे. इतकंच नव्हे तर खुद्द मनोज जरांगे पाटील यांच्याकडेही कुणबीची नोंद नसल्याचं समोर आलंय. माझी नोंद अजून सापडलेली नाही, सापडली नाही तरी मला फरक पडत नाही. माझ्या कुटुंबाची किंवा साष्ट पिंपळगाव अंतरवाली सराटीमधील कोणाचीही नोंद अजून सापडली नाही. मी स्वतःसाठी फार आशावादी नाही, पण समाजाच्या नोंदी सापडत आहेत, त्यातच मी खुश आहे अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.